शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आणि फायदेशीर अशी माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आणि ही माहिती म्हणजे पावसाळी लाल कांदा रोपाला जोमदार जबरदस्त वाढीसाठी, काडी तयार होण्यासाठी खत व्यवस्थापन. मग लक्षात घ्या, हे खत व्यवस्थापन करतेवेळी सततधार पाऊस, त्याचबरोबर वापसा कंडिशन नाही आणि यामध्ये आपल्याला हे खत व्यवस्थापन तर करायचे, पण हे खतही लागू पडलं पाहिजे आणि यामध्ये एखादं जुगाड देखील करायचे, जेणेकरून हे खत आणि हे जुगाड तुमच्या कांदा रोपाला ग्रीनरी शायनिंग क्वालिटी तर आणेल, पण तुमच्या कांदा रोपाच्या प्लॉटमध्ये जी बुरशी आहे ही देखील नाहीशी करेल आणि तुमच्या कांदा रोपाची काडी जबरदस्त तयार होईल आणि लवकरात लवकर जोमदार वाढ करून तुमचं कांदा रोप लागवडीला येईल. मग हे खत व्यवस्थापन आहे तरी कोणतं, या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांदा रोपाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी खत व्यवस्थापन आणि एक जुगाड करायचं तरी कधी, तर बरोबर कांदा रोप टाकल्यानंतर आपण तणनाशक फवारणी करतो ना, म्हणजे किती 18, 21 आणि 25 दिवसांच्या दरम्यान, थोडंसं पुढं मागं शेतकरी आपण थोडंसं तणनाशक फवारणी करायला लेट होतो, पण तणनाशक फवारणी केल्यानंतर आपण नॉर्मल प्रमाणात थोडंसं गवत राहतं तर आपण निंदणी करतो, खुरपणी करतो किंवा उपटन करतो. तर ह्याच टायमाला आपल्याला यामध्ये घ्यायचं आहे नत्र, स्फुरद आणि सल्फर. यामध्ये आपल्याला पोटॅश घ्यायचं नाही. मग हे खत कोणतं घ्याल तर 20 20 0 13, म्हणजे 20% नत्र, 20% फॉस्फरस, पोटॅश 0%, पण यामध्ये सल्फर 13% बघायला मिळतं. तर या खतामध्ये जे जुगाड करायचे तर ते म्हणजे साप पावडर घ्यायची आपल्याला. साप पावडर किती घ्या, फक्त 200 ग्रॅम. आता या खताचं प्रमाण आणि त्या साप पावडर जुगाडचं प्रमाण सांगतो, कशा पद्धतीने फायदा होणार ते सांगतो, लक्षात घ्या. आपल्याला सततधार पाऊस चालू आहे, वापसा कंडिशन नाही, पण ज्यावेळेस हे गोष्ट होणार आहे आपली, तर ज्यावेळेस खत टाकणार आहोत आपण, तर खत तर काय आपण एक गोण टाकणार नाही आपल्या कांदा रोपाला, 20 किलो किंवा 30 किलो घेऊ शकतो आपण खत. यामध्ये 200 ग्रॅम साप पावडर घ्यायचे. आता खत घ्या, यामध्ये साप पावडर टाका, हे एकजीव करा. जर एकजीव होत नसेल, पावडर तशीच राहत असेल, नॉर्मल पाण्याचे शिंतोडे टाका, एकजीव करा आणि हे खत व्यवस्थापन आपल्या कांदा रोपाला करा. हे केल्यानंतर मिनिमम 5 दिवसानंतर तुम्हाला रिझल्ट यायला सुरुवात होईल. मी म्हणतो 3ही दिवसानंतर रिझल्ट यायला सुरुवात होईल. ग्रीनरी शायनिंग क्वालिटी आधी काडी तयार होणार आहे आणि सल्फर यामध्ये आहे. आणि जी साफ पावडर मी सांगितली त्याचं कारण सांगतो. जमिनीमध्ये बुरशी, सततधार पाऊस आहे, बुरशी लगेच तयार होते, ओलं रान आहे, यामुळे बुरशी नाहीशी होईल, खतही लगेच लागू पडेल आणि एकंदरीतच तुमच्या कांदा रोपाची जोमदार जबरदस्त वाढ झालेली दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे जुगाड आणि हे खत व्यवस्थापन कांदा रोपाला कशा पद्धतीने वाटलं कमेंट्स नक्की करायची. ही माहिती आवडली असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. तुम्हीही देखील कांदा रोप केलं असेल, तुम्हाला कांदा रोपाला खत व्यवस्थापन करायचं असेल, हेच महत्त्वाचं खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ही माहिती आवडली, milind bhor YouTube चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नाही, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि कांदा रोपाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी हे नियोजन नक्की करायचे. ही माहिती आवडली शेअर नक्की करा. तुमचे मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असतील यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्यांचंही पावसाळी लाल कांदा जबरदस्त जोमदार वाढलं पाहिजे आणि लवकर लागवडीला आलं पाहिजे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.